जे त्यांच्या बायकांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत त्यांनाही शुभेच्छा.
येत नव्हते त्यांना पण आणलं मला यायचं मला बोलायचं कार्यक्रमाला.
आज आता ह्या दोन बाईंचं भाषण झाल्यानंतर मी काही बोलावं इतकी काही मी मोठी नाही. मी माझ्या ऑफकोर्स क्षेत्रामध्ये जे काही करायचं ते केलंय, तेवढं हे नाही. पण जसं आता शिरसाटबाई म्हणाल्या तसं फक्त मुलींना भाकऱ्या आणि हे ते शिकवण्याऐवजी मुलांना सुद्धा तेवढ्याच गोष्टी शिकवाव्यात. आणि मुलींना सुद्धा आजच माझ्या मते सेल्फ डिफेन्स आपल्या शाळेमध्ये एक हे झालंय, आत्ताच मला कळलं.
घेतलं. हां. हो.
तसं खरोखर होणं गरजेचं आहे. कारण अजूनही आम्ही जेव्हा रात्री बेरात्री घरी उशिराने प्रवास करतो तेव्हा आम्हालाही बऱ्याच आव्हानांना ती कधीतरी माणसांकडनं येणारी आव्हानं असतात, कधीतरी आजूबाजूच्या परिस्थितीमुळे, तर त्याला आम्हाला आत्तासुद्धा रात्री उशिराने आम्हाला प्रवास करावा लागतो तेव्हा आम्हाला त्यालाही सामोरं जावं लागतं. खरोखर आत्ताच्या घडीला बायकांनी फक्त एक मुळमुळू रडत न बसता स्वतःचं रक्षण स्वतःच करायला हवं आणि ते सगळ्यांनी शिकायलाच हवं. तुमचे अश्रू पुसायला कोणीही येणार नाही. जर कोणी आलं तर तो तिकडे व्यवहार होईल, ते व्यवहार करतील तुमच्याशी. आम्ही होतो की नाही तेव्हा तुमच्याबरोबर, मग आता आम्हाला अमुक अमुक गोष्ट हवी. तर प्रत्येकाने कोणीही स्वतः अश्रू ढाळून कोणीतरी पुसण्याची वाट बघत बसण्यापेक्षा ते स्वतःचे स्वतःच पुसा आणि खंबीरपणे उभ्या राहा. आज आता खरं तर मला फार काही भाषण करायचं नाहीये, सगळ्या जणी फार हे आहेत, पण यावेळेस बाई जो काही प्रतिसाद आहे महिलांचा तो खूप छान आहे.
खूप छान, सुंदर.
आणि एक दिवस ना प्रत्येकाने, ना आई ना बहीण ना बायको, कोणत्याही नात्यात नाही, हातचा हा एक दिवस दिलेला आहे आपल्याला, स्वतःसाठी जगा. खरं तर फक्त एक दिवस नाही, प्रत्येक दिवसातला खरं तर एक थोडासा वेळ हा आपल्यासाठी आपण काढला पाहिजे. कदाचित ते आपलं दिसणं असेल, व्यायाम जो मी पण करत नाही, <laughs> दिसतच आहे, पण तरीही माझी ज्या काही आवडीनिवडी आहेत त्या मी कदाचित सगळेजण घरातले झोपल्यानंतर का असेना पण मी जपण्याचा प्रयत्न करते. जसा वेळ मिळेल एक 10 ते 15 मिनिटं तुम्ही स्वतःसाठी द्यायला हवी. किती जणी देतात स्वतःसाठी वेळ? एक दोघी जणी मला माहिती आहेत. किती जणी स्वतःसाठी, ना मला ही गोष्ट मुलासाठी करायची आहे, ना नवऱ्यासाठी करायची आहे, ना अजून कोणासाठी करायची आहे, घरासाठी करायची आहे, ही गोष्ट मला माझ्यासाठी करायची आहे. प्लीज वेळ द्या. एक आयुष्य आहे, खूप छोटं आहे म्हटलं तर, ते आपल्याला जगायचंय. त्याच्यात ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या नव्याने शिकायच्या आहेत. जे काही छंद असतील लग्नाच्या अगोदरपर्यंत, मुलं बाळं व्हायच्या अगोदरपर्यंत, खूप कोणाचे काय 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 छंद असतील, अजून काही आपल्याकडे बऱ्याच जणी आहेत ज्या स्पोर्ट्समध्ये आहेत, काही नाटकांमधनं आहेत, काहींचे आवाज खूप आहेत, असं असतात, डायरेक्ट सुद्धा गोष्टी येऊ शकतात. पण बऱ्याच गोष्टी या वारसा हक्काने सुद्धा आलेल्या असतात. त्या वारसा हक्काने तुम्ही किती जणांनी जपल्या आहेत? कदाचित कोणाची तरी आई लंगडी खूप छान घालत असेल, कोणाची आई पळत खूप छान असेल अगोदर, सवय ठेवली नाहीये, गोष्टी सुटल्या आहेत. करा, स्वतःहून पुढाकार घ्या आणि करा. तुमच्या वर्गामधनं सुद्धा मला आत्ताच्या घडीला मी एक आज पालक म्हणून सुद्धा इकडे आहे. बाईंना मी तेच सांगत होते, मी पार्टिसिपेट करते ॲज अ पालक ना, मी आत्ता कलाकार आहे ना कोणी. जेव्हा मी शाळेमध्ये येते तेव्हा मी अशी नसते, कारण मला जेव्हा राहायचं तेव्हा मी व्यवस्थित राहीन, पण नाही तेव्हा मला गरज नाही आहे. तेव्हा मी फक्त एक आई आहे, कोणीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहे दाखवायची मला गरज नाही आहे. तर पण आई म्हणून आपण आपल्या मुलांच्या पुढे सुद्धा आपलं एक चित्र उभं केलं पाहिजे. तुझी आई फक्त आई नाही आहे, ती सुद्धा स्वतः एक व्यक्ती आहे. तुम्ही जोपर्यंत स्वतःचा मान ठेवणार नाही तोपर्यंत इतर तुमचा मान ठेवणार नाहीत, हे 100% खरं आहे. त्यामुळे अगोदर तुम्ही स्वतःला रोज आरशात बघून सांगा, तू कोणीतरी आहेस, तुझं स्वतःचं वैयक्तिक एक अस्तित्व आहे आणि ते जप. महिला दिनाच्या दिवशी मला फक्त इतकंच सांगावंसं वाटतंय, तेच जपा. बाकीच्या वेळेस आपण जो काही वेळ देतोय मुलांना, नवऱ्याला, घराला, तो ठीक आहे, पण स्वतःसाठी वेळ काढा आणि मज्जा करा. बरं, या मुलांच्या निमित्ताने तुम्हाला सुद्धा तुमचं जे गेलेलं बालपण आहे ना ते जगायचा शाळा आपल्याला पदोनपदी चान्स देतेय. जसं आता दिवाळीमध्ये किल्ले बनवणं होतं. मी लहानाची मोठी मी मुंबईमध्ये झालेली आहे. गावाकडे मला माहितीच नाहीये गाव हा प्रकार धडचा. सो गावांमध्ये किल्ले बनवले जातात, बाकीच्या गोष्टी होतात, शहरांमध्ये फार बनवल्या जात नाही. जेव्हा मी किल्ल्याच्या ह्याच्यात आम्हाला सरांनी सांगितलं भाग घ्यायचा आहे, कोण कोण इंटरेस्टेड आहे, निदान आपल्याला चपातीचं कणिक तरी मळता येतीये. बरं, ह्याही गोष्टी मी तावीच्या जन्मानंतर शिकली आहे, जेवण बनवणं. त्यामुळे मी काही सुगरण नाही, पण मुलांना कसं छान वाटेल त्या पद्धतीने बनवून काहीतरी करण्याचा मी आता प्रयत्न करतीये. तर तसंच म्हटलं कणिक मळता येते, बघूयात कदाचित मातीचे गोळे फक्त आपण करून देऊ शकू, पण नाही, जे कोणी आता इकडे होते ना किल्ल्याच्या ह्याच्यामध्ये त्यांना माहिती असेल तिकडे खरंच किती मज्जा आली. कारण फक्त तो मातीचा गोळा बनवणं नव्हतं, ताई होत्या माझ्याबरोबर, खूप गोष्टी होत्या. आणि 5 दिवस तो किल्ला बनवताना आम्ही फार कमी कमी वेळ थांबायचो, पण त्याच्यामध्ये आम्ही एकत्र येऊन खूप छान एकत्रितपणे काम करायचो. मग ते दगड उचलण्यापासून नाही होत आपण वीक. फक्त पुरुषांनीच करावं नाही, फक्त कणिक नाही, आपण दगड पण उचलू शकतोय. तिकडे ते कसे कन्स्ट्रक्ट करायचे, इंजिनियर भलेही नसलो तरी त्यावेळेस आम्ही सगळेच जण इंजिनियर झालो होतो. तिकडे भिंती उभ्या करणं किल्ल्याच्या, अरे तडे गेलेत, आता काय करू शकतो, पासनं गोष्टी. बरं, तसाच एक तो तर एक खूप मज्जावाला एक 5 दिवस होते आमच्यासाठी ते. परत जर का तुम्हाला चान्स मिळाला तर जास्तीत जास्त महिला किंवा खरं तर मी पुरुष आपल्या पालकांना सुद्धा सांगेन, सहभागी व्हा. मज्जा, आपल्याला शाळा इतका चान्स देतीये, त्याचा उपभोग घ्या. नंतर आम्ही नंतर सुद्धा जेव्हा आम्हाला त्या किल्ल्यांबद्दल माहिती सांगायची होती, त्या निमित्ताने ती माहिती आपण काढली. नाहीतर आपल्याला आत्ता आपल्या शाळेने तोरणा किल्ला बनवलेला तेवढी माहिती नव्हती आम्हालाही.
जेव्हा आपण शाळेमध्ये शिकलो होतो तेव्हा जी काही असेल ती. पण ते सुद्धा मला बरेच जण सांगत होते, नाही तुमचं वक्तृत्व थोडं तुम्ही प्रेझेंट करू शकता, तुम्ही थांबा तिकडे माहिती सांगायला. नाही हो, माझा घसा दुखेल, माझे ना पाय दुखतात, आता किती वेळ उभी राहणार, राहा ना तुम्ही, राहा उभ्या. करत मी मुद्दामून एक दिवस आलेच नाही, तुम्ही सांभाळा हं एक दिवस. पण आता एकदा फक्त त्या बायकांना विचारा ज्या त्या दिवशी उभ्या होत्या, त्यांना आता बोलण्याचा कॉन्फिडन्स आलाय की नाही. मार्क नव्हते आपल्याला तिकडे, कोणीही मार्क देणार नव्हतं, आपण आपल्याला प्रेझेंट करायचं होतं. त्यांचा कॉन्फिडन्स वाढला, बरोबर आहे की नाही? त्या दिवशी तुम्ही होतात तिकडे, त्यांचा कॉन्फिडन्स अजून बोलण्याचा वाढला. कोणीही आपल्याला काही बोलत नाही, काय बोलणार आहे? आणि त्यांच्या बोलण्यासाठी नाही, आपला कॉन्फिडन्स वाढण्यासाठी कारणं देऊ नका. माझं हेच आहे, माझं तेच आहे, मग हीच कामं आहेत. काढा वेळ आणि स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवा. खूप मज्जा येते. आणि खरंच हे एक आयुष्य आहे आपल्याकडे. मी तरी खूप या गोष्टीवरती हे आहे. आता काही कामानिमित्त मी नाशिकला होते, माझे मिस्टर देवगडला होते, माझी मुलगी इकडेच होती, ती अगदीच पहिलीत होती. तेव्हा माझ्याही डोक्यात हा विचार आला होता, अरे बापरे, आपल्या मुलीपासून आपल्याला इतकं लांब राहावं लागणार आहे आणि किती काळ माहिती नाही. ॲक्च्युली 6 महिन्यांसाठी आणि माझे मिस्टर वर्षभरासाठी होते लांब. 6-7 महिने मी नाशिकला होते. एवढीशी मुलगी माझी कशी राहणार, काय होणार, मी रडले तिकडे. पण नंतर मुलगी म्हणे, अगं तुला काय करायचं, तू जा ना तिकडे कर ना. उलट इकडे मी माऊकडे माझ्या मज्जा करते, माझ्या बहिणीकडे ठेवलं होतं. आणि बहीण पण मला म्हणाली तुला काय विश्वास नाहीये का वगैरे. त्यावेळेस मी ठरवलं ओके नाही, आता आपण कामासाठी इकडे आलेलो आहोत, आपण फक्त कामावर लक्ष द्यायला हवं. आणि शपथ सांगते ना मी तिकडे आई होते, ना मी तिकडे बायको होते, ना मी मुलगी होते. माझं जे काम होतं ते मी कॉन्सन्ट्रेट करून तिकडे केलं आणि त्याचा मला खूप छान रिझल्टही आला. पण मला त्यावेळेस जाणवलं की आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या ह्या गोष्टी कुठेतरी बॅक ऑफ माइंड होत्या आणि जेव्हा ह्या नव्हत्या तेव्हा मी माझ्यासाठी जगले आणि एक वेगळी अक्षता मला तिकडे मिळाली. आत्ता जेव्हा मी परत आले तेव्हा मी अगोदर हा वेळ माझ्यासाठी देत नव्हते. आता मी थोडासा का असेना, 15 मिनिटं का असेना, मी माझी मला देतीये आणि मला त्याच्यात खूप छान वाटतंय. मला आत्ता सध्या काही कारणाने काम मी करत नाहीये, माझ्या मुलीच्या कारणानेच मी करत नाहीये, तिला सांभाळायला कोणी नाही वगैरे. पण एरवी जे माझ्या डोक्यामध्ये, खरंच सांगते बाई, एक म्हणतात ना की खाली दिमाग शैतान का घर, खूप नको नको ते विचार येतात, तसं काहीतरी होत होतं. पण ते आत्ता येत नाहीयेत. जेव्हापासून मी मला वेळ देते, कारण मला करायला खूप गोष्टी आहेत, हे मला शिकायला खूप गोष्टी आहेत हे मला जाणवतंय. खरंच शिका, खूप खूप मोठं जग आहे आणि त्याच्यात करायला बऱ्याच गोष्टी आहेत. आपण स्वतःला खूप सीमित करून घेतलेलं आहे. नका करू, मज्जा करा आणि पुढच्या महिला दिनाला आपण भेटूच. आणि याहून जास्त संख्येने, 450 पैकी फक्त आज इतक्याच महिला, तरी इतक्या आहेत, मागच्या वर्षी एवढ्या नव्हत्या.
हो, खूप वक्तृत्वाला खूप कमी होतं.
तर वक्तृत्वाला कमी होत्या. त्याच्या अगोदर एका आपण वक्तृत्व आणि हे होता, वेशभूषा खूप कमी होत्या.
हे वेशभूषा.
तुम्हाला आज जर का मजा आली असेल तर पुढच्या वेळेस अजून 4-5 जणींना सांगा. निदान तुमची जबाबदारी, स्वतःसाठी जगा. तुम्हाला जर मजा आली असेल तर ते काय तुम्ही जगलात आजचा दिवस हे त्यांना सांगायची आणि त्यांनाही इकडे घेऊन येण्याची. तुम्हालाही छान वाटेल, त्यांच्या आयुष्यात तुम्ही एक छान दिवस त्यांना दिलेला असेल. Thank you.